चार जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण नागपूर उपविभागात गस्त करीत असताना बुटीबोरी पोलीस स्टेशन हद्दीत बोरखेडी फाटककडे जाणाऱ्या रोडवर रेल्वे पुलाच्या बाजूला साई लेआउटच्या मोकळ्या जागेत पथकास एक संशयास्पद कार दिसली असता शासकीय वाहनास पाहून कार चालक अभिषेक कारसह पळून गेला. मात्र कारच्या बाजूला उभा असलेला आरोपी मंगेश गोपाल भोंडगे वय चौतीस वर्ष यास पळून जाताना स्टाफने पकडून ठेवून त्याच्याकडे नक्कीच काहीतरी अंमली पदार्थ असल्याची खात्री झाल्याने पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे बावन्न पूर्णांक तीस ग्राम अंमली पदार्थ पावडर किंमत दोन लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये, पंधरा हजार रुपयांचा मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम बावीसशे रुपये असा एकूण दोन लाख अठ्याहत्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपितांविरोधात बुटीबोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपीस यापूर्वीही एम डी ड्रग तस्करी प्रकरणात वर्धा येथे अटक झाली होती. या प्रकरणात आरोपी मंगेश भोंडगे यास अटक करण्यात आली आहे, तर दुसरा आरोपी अभिषेक हा फरार आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी नागपूर उपविभाग भाग्यश्री धीरबस्सी, उपविभाग नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सिंग देवरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण भीमटे, पोलीस हवालदार प्रवीण देव्हारे, दिनेश गाडगे, प्रकाश ढोके, अमृत किंगे, पोलीस नाईक अमोल नागरे, पोलीस कॉन्स्टेबल अनिल करटखेले, तुषार गजबे, अविनाश तोडसाम, अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण तसेच पोलीस स्टेशन बुटीबोरी स्टाफ यांनी संयुक्तरित्या केली आहे. Bureau report, Mahadarpan news, Nagpur.